दीपक काटे भडवा याने मराठीत म्हणलं जातं की आंघोळ करता करता लघवी करणं, जुन्या मराठीच्या म्हणीप्रमाणे त्याला ती म्हण मी इंग्लिशमध्ये सांगतो की don't teach father how to make babies. आणि ही सुरुवात तुम्ही केली, पण ही शेवटाची सुरुवात आहे हे त्यांनी लक्षात ठेवावं. आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो akkalkot येथे भाजपच्या पदाधिकारी शिवधर्म फाउंडेशनचा दीपक काटे भडवा याने जो भ्याड शाही हल्ला केला, तो शाही हल्ला फक्त प्रवीणदादा गायकवाडांवर नसून तर महाराष्ट्रातल्या तमाम पुरोगामी शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या कार्यकर्त्यांना इजा पोचवणारा तो हल्ला होता. दीपक काटे या इसमाने जो प्रवीणदादा गायकवाडांवर हल्ला केला, त्या हल्ल्याचा सर्वप्रथम आटपाडी तालुक्यातील संभाजी ब्रिगेडच्या व समविचारी पुरोगामी चळवळीतील शिवराय फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांवर चालणाऱ्या कार्यकर्त्यांमधून तीव्र शब्दात निषेध करतो व हा हल्ला सरकार पुरस्कृत असून या हल्ल्याच्या मुळापर्यंत जाऊन ह्या हल्लेखोराला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल अशा प्रकारची कलमं त्याच्यावरती लावावी. या संदर्भात आटपाडी तहसील कार्यालय व आटपाडी पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ह्या दीपक काटेंनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यातली सगळ्यात पहिली मागणी म्हणजे संभाजी ब्रिगेड या नावापुढं छत्रपती लावावं. पण ह्या भडव्याची जी स्वतःची संघटना आहे शिवधर्म फाउंडेशन नावाची, त्याच्या नावापुढे ह्यांनी स्वतःच छत्रपती लावलेलं नाही आहे. आणि राहिला विषय छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्याचा, तर छत्रपती संभाजी ब्रिगेड नावानं एका दुसऱ्या इसमानी संघटना रजिस्ट्रेशन केलेले आहे, त्यामुळे तांत्रिक अडचणी त्या बाबतीत येत आहेत. कुणीही छत्रपती शिवरायांबद्दल, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल एकेरी उल्लेख करतात अशातला भाग नाही. आदराने, आत्मसन्मानाने, आपुलकीने आपण शिवबा म्हणतो, आपलं संभाजी राजे म्हणतो, आपलं संभाजी म्हणतो, अशा प्रकारचे आपण शब्द आपल्या महाराजांबद्दल वापरतो. त्यामुळे त्यात कोणत्याही प्रकारचा एखाद्याने उल्लेख करायचा कुठलाही प्रकारचा स्वार्थ नसतो किंवा म्हणणं नसतं की एकेरी उल्लेख आम्ही करतोय म्हणून. ह्या दीपक काटेने जो बॅड हल्ला केला, हा हल्ला म्हणजे मराठीत म्हटलं जातं की आंघोळ करता करता, त्याच्या शुद्ध भाषेत सांगतो, मराठीत म्हणलं जातं की आंघोळ करता करता लघवी करणं, तशातला हा भ्याड हल्ला होता. पण त्या दीपक काटेला सांगू इच्छितो की जुनी मराठीची म्हण आहे, पण तुमच्यामार्फत मी ती म्हण त्याला इंग्रजीमध्ये सांगतो की संभाजी ब्रिगेड नावाची संघटना अशी आहे, त्या संघटनेला सांगावं लागत नाही की काय करावं. त्या जुन्या मराठीच्या म्हणीप्रमाणे त्याला ती म्हण मी इंग्लिशमध्ये सांगतो की don't teach father how to make babies. आणि इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचा भ्याड हल्ला आम्ही खपवून घेणार नाही. छत्रपती शिवराय असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि इथून पुढच्या हल्ल्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. आणि जसं प्रवीणदादांनी सांगितले की ही सुरुवात तुम्ही केली, पण ही शेवटाची सुरुवात आहे हे त्यांनी लक्षात.
प्रथम मी माननीय प्रवीण गायकवाड साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र स्वरूपात मी निषेध व्यक्त करतो. तसेच या माध्यमातून मी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि फडणवीस सरकार यांना मी सांगू इच्छितो, जो भडवा दीपक काटे आहे या काट्याला कठोरच्या कठोर शिक्षा देऊन या महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकर जिवंत विचार ठेवण्याचं काम या फडणवीस सरकारनं घालून द्यावं आणि या समाजव्यवस्थेला सांगावं की या समाजात, या राज्यामध्ये फक्त फुले शाहू आंबेडकर विचारानंच सगळ्या गोष्टी घडणार, एवढंच या निमित्तानं सांगावं. आणि फडणवीस सरकारने या समाजव्यवस्थेला, त्या काटेला जास्तीत जास्त 302 कलम लावून कठोर शिक्षा देऊन एक या समाजव्यवस्थेपुढं आदर्श निर्माण करावा, एवढंच या निमित्तानं सांगतो.
महाराष्ट्रातील एक पुरोगामी चळवळ चालवणारे, महाराष्ट्रातील तमाम व्यक्तींच्या विचारांचे पाईक असणारे आणि नेतृत्वाची कसब असणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती 13 तारखेला जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि पोलीस स्टेशन आटपाडी आणि तहसीलदार आटपाडी या ठिकाणी आपण या त्यांच्या हल्ल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तर या ठिकाणी मला सांगायचं एवढंच आहे की ज्यांना विचारांची लढाई विचारांनी लढता येत नाही अशाच भ्याड प्रवृत्तीच्या विचारांनी केलेला हा म्हणजे विरोध आहे. आणि आम्हाला वाटतं की विचारांची लढाई विचारांनी लढावी. जे लढत नसतात, ज्यांच्याकडं विचारांचा लढा देण्याची क्षमता नसते, पात्रता नसते, अशा लोकांनी फुलेशाहू आंबेडकर विचारांच्या म्हणजे नादी लागू नये एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि फुलेशाहू आंबेडकर हा कायद्याने चालणारा विचार आहे, न्यायाचा विचार आहे आणि या न्यायाच्या विचारावरतीच महाराष्ट्र आणि देश पूर्ण चालतो आहे आणि चालणार आहे. तुमच्यासारख्या अशा न्यायाला संगत नसणाऱ्या विचारांचा कधीही या देशामध्ये आणि पर्टिक्युलर महाराष्ट्रामध्ये कधीही विजय होऊ शकत नाही आणि तुम्ही हरलेल्या विचारांचे आहात एवढं मात्र निश्चित आहे. त्याचाच हा प्रत्यय आहे की तुम्ही हरत आहात म्हणून तुम्ही या प्रकारचा असा विरोध करताय हे आमच्या लक्षात येते आणि हे माझ्यासारख्या युवकांना लक्षात येते. म्हणजे हे महाराष्ट्र हा बघत आहे आणि तुम्हाला याचा परिणाम येणाऱ्या काळात निश्चितपणाने दिसणार हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.